पिंपळनेर शहरातील नागरिकांना सोयीसुविधा अभावामुळे त्रास सहन करावा लागतो. पिंपळनेर शहराची ओळख ही खड्डेमुक्त कधी होणार, पिंपळनेरकरांचा सवाल. जिल्ह्यात तसेच संपूर्ण महाराष्ट्रात मुसळधार पाऊस सुरू झाल्याने याचा फटका पिंपळनेर शहराला बसल्याचे चित्र दिसत आहे. अशातच शहरातील मुख्य रस्त्यावर खड्डे तर रस्त्यावरील पाणीचा प्रवाह निघण्यासाठी शहरातील मुख्य रस्त्याच्या कडेला मोठमोठी गटारे खोदून ठेवल्याने नागरिकांना गटारीच्या खोलीचा अंदाज येत नसल्यामुळे मोटरसायकली तर कधी चारचाकी वाहने या गटारीत खोदून ठेवलेल्या खड्ड्यात पडत असल्याने वाहनांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. यात मोठी दुर्घटना होण्याची शक्यता नाकारता येत नाही, म्हणून प्रशासनाला काय ती उपाययोजना करता येईल ती लवकरात लवकर करावी अशी नागरिकांची मागणी आहे. पाणी साचलेल्या गटारीत पाण्याचा अंदाज येत नसल्याने मोठा अपघात होण्याची शक्यता असल्याने नगर परिषद व प्रशासक बसल्याने विकास कामांना गती मिळेल व वेळेवर योग्य ती काळजी घेऊन उपाययोजना केल्यास खड्डेमुक्त शहर कधी होणार याची पिंपळनेरकर आतुरतेने वाट पाहत आहेत. ब्युरो रिपोर्ट पिंपळनेर, सहसंपादक अनिल बोराडे.